Hi everyone, कसे आहात सगळे? यज्ञेशा बघा कशी रुसली आहे, कारण की तिला घरात खूप बोर झालं आहे, कारण की तिला आता स्कूलला सुट्ट्या आहे. सो ती खूप बोर झाली होती आणि मम्मी बोलल्या की तिला सुट्ट्या आहे, सो मी आज माहेरी जाणार आहे. ती पण खूप बोर झाली होती. सो मम्मी बोलल्या की 2-3 दिवस तू जाऊन ये, म्हणजे तिला पण फ्रेश वाटेल आणि तिला बरं वाटेल. सो जाताना आम्हाला स्वामी समर्थांचं मंदिर दिसलेलं, तिथे पण आम्ही गेलेलो. आम्ही नेहमी तिथे जाते, कारण की मला तिथे खूप बरं वाटतं आणि खूप निवांत वाटतं. माहेरी पोचल्यावर कोणाला आनंद नाही होत? सगळ्यांनाच खूप आनंद होतो, कारण की खूप दिवसांनी मी माहेरी गेलेली. यज्ञेशाची स्कूल असते, सो त्यामुळे मला जायलाच भेटत नाही आणि मी घरी जाणार होती. सो मम्मीने आणि माझ्या वहिनींनी बघा किती छान असं तयारी केलेली होती आणि मला सरप्राईज दिलं. जो मेन्यू मला खूप जास्त आवडतो, आज त्यांनी तो केलेला होता आणि मी आज पोट भरून जेवण करणार होती. आणि आईच्या हातचं जेवण हे कोणाला नाही आवडत? सगळ्यांनाच खूप आवडतं. इतकं छान असा फोडणीचा वास येत होता आणि माझी फेवरेट डाळ आहे, जी मला खूप आवडते. तिथे पोचल्यानंतर पप्पांना तर खूप आनंद झाला. स्पेशली यज्ञेशाला बघितल्यावर तर खूप आनंद झाला, कारण की यज्ञेशा त्यांची खूप लाडकी आहे. आणि तिथे गेल्यावर तर आम्ही स्टार्टिंगला बराच वेळ गप्पा मारल्या, कारण की खूप दिवसांनी मी आणि माझ्या वहिनी भेटलो होतो. माझं आणि माझ्या वहिनींचं बॉन्डिंग खूप छान आहे. आम्ही खूप फ्रेंडली राहतो आणि स्पेशली म्हणजे असं फ्रेंड्ससारखंच राहतो. तुम्हाला समजलंच असेल काय मेनू आहे आज. सो मला डाळबट्टी खूप जास्त आवडते आणि ते मम्मीला पण माहिती आहे. सो मम्मीने आज स्पेशली माझ्यासाठी डाळबट्टी केली. सो खूप छान लागते, तुम्ही एकदा टेस्ट करून बघा. आणि त्यासोबत गावठी तूप तर इतकं छान लागतं त्यासोबत. आणि यज्ञेशा तर ती तिथे इतकी रमली होती, कारण की तिथे तिला खूप आवडतं, कारण की आणि घराच्या शेजारीच त्यांचं शेत पण आहे. त्यांनी आता छान असे गहू लावलेले आहे, जे अजून छोटे छोटे आहे. आणि मी तिथे गेल्यावर चिंच खात नाही असं कधी होतच नाही. मला चिंच खूप आवडते. चिंच खूप आंबट होते, पण तरी मी खाणार होती, कारण की मला चिंच खूप आवडते. आणि मी जेव्हा लहान होती तेव्हापासून हे झाड आहे. सो मी तिथे गेली की नेहमी या झाडाखाली जाते, कारण की मला खूप असं निवांत आणि खूप शांत वाटतं. तिथे केळीची पण खूप छान अशी झाडं आहे, ज्याला केळी मोस्टली आलेल्याच होत्या, ज्या अजून खूप लहान लहान होत्या. आणि ती मम्मी नेहमी कच्च्या केळीची पण खूप छान भाजी करते. मला ना झाडांची खूप आवड आहे. झाडे लावायला पण मला खूप आवडतात. वेगवेगळी झाडं लावायला, वेगवेगळ्या फ्लॉवर्सची झाडं लावायला मला खूप आवडतात. तिथे गेल्यानंतर मी मोस्टली शेतातच माझा टाईम स्पेंड करते, कारण की मला खूप जास्त आवडतं. तिथे फ्रूट्सचे पण खूप झाडं आहे. सो मी तिकडे गेली होती आणि यज्ञेशा मस्त अशी माझ्या भावाच्या मुलासोबत खेळत होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.